नमस्कार मंडळी, तर मी काल गावाला आलो आहे आणि आज गावाकडचा माझा दुसरा दिवस आहे. माहीत नाही आज जाणं होतं आहे प्लॅन जायचा. ताई आल्यामुळं चाललं एक दिवस राहायचं का आणखी, म्हणजे नाही करावं म्हणलं एक दिवस. तर ताई म्हणली मी पण राहते, मग तू पण राह, मग आपण उद्या जाऊ जाऊ सोबत. तर तेच प्लॅन चालला आहे. आणि ना आमच्या मोटरीचं एक कटआउट खराब झालं होतं, म्हणजे जे असतं ना ॲटो स्विच वगैरे, तिथे एक प्लग खराब झाला होता, तो चेंज केला आहे. आणि आता मला डीपी चालू करायसाठी पाठवलं आहे. बराच टाईम झाला ते काम करत होतो मी सकाळी उठल्यापासून. आता वाजले 8. तर आता मी आलो डीपीवरती. आता ते डीपीचा स्विच ऑन करायचे आहे, कारण लाईट बंद केली होती ना तिकडे सगळी. तर स्विच ऑन करू आपण. तर चला मी स्विच ऑन करतो. तो खटका लोटायचा आहे मला आता वरती, म्हणजे सगळीकडं सप्लाय चालू होईल. कारण सप्लाय बंद केला होता, काम करायचं होतं तिथं खोक्यात ना, त्यामुळे तो स्विच बंद केलं होतं. वा, हा खटका लोटायचा आहे, हा वाला हा सोडायचा आहे आणि वरती बांधायचा आहे त्याला आता. सो चला मी स्विच ऑन करून देतो, मग परत कॅमेरा घेतो. मी आता हा खटका खाली होता तो वरती करून बांधून टाकला, म्हणजे खाली येऊ नये परत आणि कनेक्शन हे होऊ नये म्हणून. <coughs> तर चला आता मी जातो घरी. चहा वगैरे नाही पिला अजून, चहा वगैरे प्यायचा आहे. आणि मस्त ऊन पण कवळं कवळं ऊन लागते. आणि इकडं समोर नदीचा व्ह्यू आहे, इथाची नदीचे पूर्ण. आणि हा रोड आहे, हा इथं पूल आहे, इथून पुढे म्हाळादेवी गाव लागतं, इकडं मेहेंदुरी गाव आमचं. आणि चला आता मी चाललो घरी, आंघोळ वगैरे करायची, चहा पण नाही पिलो. हे बघा नदी किती मस्त दिसते ना. मी आज जमलं तर नदी नाही का, नदीला जाऊन व्हिडिओ काढून दाखवल. एकदम कडक व्ह्यू दिसतोय नदीचा. आणि तिथं समोर मंदिर आहे, दिसत असेल बहुतेक मंदिर ना, छोटंसं तिथं एवढ्या झाडांच्या याच्यातून दिसत असेल. चला. आणि आंब्यांना बघ किती बार आलाय, बार. ह्या वर्षी आंबे भरपूर आहे खायला, पण कैऱ्या पण आल्या थोड्या थोड्या. हे बघा इथं कैऱ्या आलेले, ह्या पालवीला पूर्ण कैऱ्यांचे छोटे छोटे हे झालेले तयार. चला मी चाललो आता घरी. इथून वरती जायचा रोड आहे घराकडं. तर इथं मस्त झाडं लावलेली, ते पण किती मस्त झालेली आहे आता झाडं, हिरवीगार पण मस्त आणि वाढ पण चांगली झाली त्यांना, जवळजवळ 4-5 वर्ष झाली. इथं गुलाबाचे झाड पण आहे, पण त्याला आता गुलाबच नाही. तर आहे ना मला आता परत डीपी बंद करायसाठी पाठवले. एक काम होतं घरातलं, ते याचं वायरीचं ते राहिलं होतं, मग ते परत आता करायसाठी मी परत डीपी बंद करतोय. आणि मी आता तिथेच थांबणार आहे, <laughs> 5 मिनिटाचं काम आहे, परत डीपी ऑन करायची आहे. सो आता परत तिथं डीपी आहे आणि इथं आमचं घर आहे, त्यामुळं शॉर्ट्स अंतर आहे ना लय, त्यामुळं काय वाटत नाही झालं न्यायला. आणि आज रात्री नाही का असं मस्त झोप आली काल आल्यावर, काम केलं तर बरंच. आणि आज जायचा पण प्लॅन होता, पण तो पण आता ड्रॉप आउटच व्हायच्या याच्या बेतावच आहे, त्यामुळे चला तर डीपी बंद करतो. इथं बघा ते मंदिर दिसतंय, खाली नदी आहे आणि एक तर एकदम कडक खूप दिसतोय. <clears throat> अजून हे बघ इथं आमचा घास आहे शेळ्यांसाठी वगैरे. आणि इकडं हे शेतांना पाणी भरले, किती मस्त दिसतंय ना ते शेतांना पाणी भरलंय. ते काय लावलंय ते नाही माहिती, माहिती भुईमुगच वाटतंय मला पण. थांबा आपण डीपी बंद केला, बघू काय. तो भुईमुगच आहे इथं लावलेला जो दिसतोय ना त्या साईडला पण, त्याच्या खालच्या शेतात पण आणि इथं पण ह्या ज्या शेतात आहे ना तर भुईमुगाचे. आणि मी डीपीचा खटका बंद केला आहे. <clears throat> आणि मी इथं दादा वेट करतोय कॉल यायची, त्यांची कॉल आला का मला परत ऑन करायचा आहे खटका, तो परत सप्लाय चालू करून द्यायचा आहे आमच्या लाईनचा डीपीच्या. ते मंदिर पण इथून किती क्लिअर दिसतंय. मी आता झूम करतो थोडंसं, नाही का दिसतंय बघू चांगलं व्यवस्थित झूम केल्यावर पण. हे बघा, हे पद्मावती मातेचं मंदिर आहे. भरपूरदा गेलेलो आहे मी. आम्ही नदी क्रॉस करून जायचो, आता पण जाऊ शकतो, बघू दुपारून फ्री टाईम भेटला तर आपण जाऊ दर्शन करायला, पण ब्लॉग पण बनवू आपण त्याचा. सो चला तर ना आम्ही चहा वगैरे पिलोय, मस्तपैकी आवरलंय. आंघोळ तर नाही केली अजून, आंघोळ करणं बाकी आहे. आणि आता ना बहीण बोलली आपण चल शेतात चक्कर मारून येऊ. काल तर मी ब्लॉग बनवला होता शेतातला पण, पण आता ताईसोबत परत फिरायला चालू शेतामध्ये. आणि इकडं पाणी पण भरून झालं आहे बऱ्यापैकी. काल लाईटीमुळं लय प्रॉब्लेम झाला, काही भरणं झालं नाही. आणि चाललो आहे आता आम्ही, ताई आणि पुढं भाचा आहे, असे आम्ही तिघंजण चाललो आहे आता परत परत फिरायला शेतात. सो चला येतो फिरून आम्ही परत. हे दाद्या कसं वाटतंय मामा शेतात फिरून? इकडं बघ कसं वाटतंय?
लय भारी, लय भारी.
हां मस्त आहे ना? चला चला पटापटा.
खाली बघून चालते का नको जाऊ.
किती शंख भारी आलेले.
तुझी कांदे लावेल वाटत नाही का रे?
नाही ना. बा असे नारळ काढून राहिले ताजे ताजे फ्रेश फ्रेश झाडाचे, एकदम असे खालून काठीनं ओढून राहिलो नारळ. बघू आता किती नारळ येऊ शकतात, काढू शकतो आम्ही. अवघड आहे तसं काढणं, खूप उंच आहे झाड. इळा गुत्तायचा बा का वरती नाहीच, खूप उंच आहे तसं झाड. अरे असा टाकला, हा टाकला आपा, वाडा वाडा.
आला पाहिजे. अर पुन्हा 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 हुकला चान्स. खूप उंच आहे झाड आहे. या इथं एक नारळ झाड आहे, इथं पण नारळ आहे, इथं एक नारळ झाड आहे आणि घरच्या समोर पण तिकडून, पण तिकडे नारळ नाही आता, इकडं नारळ आहे. इथलेच काढायचे. ह्या नारळात पाणी कधी पिलो नाही आम्ही. चला नारळ काढला भेटतो. तीन पडू म्हणलं, खूप अवघड आहे.
आता पडून जाईन आता बाय.
नाही आप्पा वाडावर.
आता ती खाली चॅनल बाय.
काय म्हणतो दादा, येईन का नारळ पडेन का?
हा.
अर कुटाणा झाला आता, इळाचा टाकला वर. आम्ही एकच नारळ काढला, त्यात आता आम्ही दोघंच पिणार आहे मामा भाचे. आमच्या दोघांसाठी आम्ही पाणी काढले. या नारळात एवढं पाणी निघालं एका नारळामध्ये. तर चला आता आपण नारळ पाणी एन्जॉय करू, घरचं नॅचरल पद्धतीचं, म्हणजे नॅचरल म्हणजे ताजं फ्रेश पाणी. एक नंबर लागतंय.
ते नारळ.
कसं लागते पाणी? गोड लागते. इकडून बघ बरं, कसं सांग बरं कसं लागतं पाणी तुला? मस्त लागलं का? मस्त ना. तर आहे ना नारळ पाणी वगैरे पिऊन आहे ना आता शेतात चाललो आहे आम्ही. शेतात ना ऊस तुटल्यामुळे असे इथं मळ्या वगैरे ना हे गचपण झालं आहे, बांधायला लई, तर ते तोडायचे, त्यासाठी पप्पा पुढे गेले आणि आता मी पण चालली मागणं. तर चला आता घरी आल्यावर थोडं थोडं काम करू लागत लागतं शेतातलं. तर चला आज काय जायचं प्लॅन होता तो कॅन्सल केला, त्यामुळे आता <laughs> जे पडेल ते काम हातातलं करावं लागते. तर आहे ना आम्हाला आता उद्या पुण्याला जायचं आहे, त्यासाठी ना तिकडं मला पुण्याला हरभऱ्याचा ओळा बनवून न्यायचा आहे. आणि तिकडे एक मळ्यात शेवग्याचं पण झाड आहे, तर ते शेवग्या शेंगा पण न्यायच्या भाजी बनवायसाठी वगैरे. तर आता आम्ही एवढी फलटण घेऊन चाललो आहे, हरभरा पण आणायचा आहे मळ्यातून आणि शेवग्या शेंगा पण आणायचे, त्यासाठी आम्ही एवढे जण चाललो आहे मळ्यात. तर चला दाखवतो तुम्हाला शेवग्याचं झाड पण दाखवतो. सकाळी हरभरा दाखवला आहे, परत एकदा दाखवतो आता. ब्लॉगचा पण टायमिंग वाढला पाहिजे ना, तेवढाच मोठा झाला पाहिजे ब्लॉग, त्यामुळं चला जाऊन. हरभरा आणला का ओळा बांधायला? उद्या बांधा नाही भाजायला. आणि तुला सर्दी झाली का? मग तुला उद्या मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे, चालेल ना? टाकून तुझा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तो मोठा झाल्यावर तुला पाहायला भेटेल. मग तू कसा कसा करायचा, काय करायचा नखरं टाकू ना? हा का नाही सांग. ऐ टाकू का तुला ब्लॉगमध्ये?
काय?
त्याला म्हणलं तुला ब्लॉगमध्ये टाकीतो.
कसं काय खाली कसं काय मग?
दाद्या दाद्या जा बाई, तू ब्लॉगमध्ये दिसतोय.
का ग ताई, कसं काय?
भारी.
कांदा बरं आहे.
मग काय?
गावतो दिसतोय का?
भुईमुग चांगलं.
तर आहे ना, आम्हाला पुण्याला आणि ताईला, तिच्या लेकींना म्हणजे भाच्याला माझ्या त्या आणल्या आल्या नाही, तर त्यांना ना हरभऱ्याचा उळा भाजून उळा खायला न्यायचा आहे. तर ना आम्ही हरभरा घेऊन आलो आहे मगाशी जाऊन. आता उळा भाजायचं काम चालू आहे सगळं व्यवस्थित. तेव्हा ताई पण आहे, मी पण आहे, भाचा पण आहे. आम्ही मस्त उळा भाजू राहिलो आहे. आता इथं उळ्याचं काम चालू आहे. अजून तेवढा हरभरा बाकी आहे. आता चाललंय. आणि आप्पा आहे उळा भाजायला ते मटेरियल घेऊन राहिला. ताई, त्याच्यावर टाक ना ते हरभरा. ए तो पण काढाचा, तो पण टाक, टाक तो वर सगळा. आप्पा आली. संध्याकाळचे 7 वाजले आणि जवळजवळ 7:30च्या आसपास लाईट आली. तर ना आम्ही शेतात आलो आहे. कांद्याला पाणी चालू आहे बघा, पाणी इकडं चालू आहे. आणि आता कांद्याला पाणी भरायचं काम चालू आहे. आता बघू किती टाईम. आता फुल नाईटला लाईट आहे आज ना, म्हणजे रात्रीचं शेड्यूल झालं लाईटीचं, तर रात्रीची लाईट आली. तर आम्ही आलो आहे पप्पांनी पाणी भरायला. तर बघू किती टाईम पाणी जाते भरणं कांद्याला. बघू जवळ वाटतं जवळ भरू, नंतर जाऊ घरी निघून. आणि इकडं वाघांचं पण धाव आहे. <laughs> एक सीन झालेला आहे, तो काही मी त्या ब्लॉगमध्ये सांगितला नाही. सांगतो उद्याच्या ब्लॉग, उद्याच्या ह्याच्यात दाखवतो पण. सो याला पाणी भरायचं काम चालू आहे.